नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत The Wild Unknown Pocket Archetype या डेकमधून Threshold हे कार्ड, या कार्डचे इमेजरी एक्सप्लेनेशन, या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे आणि हे कार्ड आपल्याला काय संदेश देते, तर चला बघूया. Threshold म्हणजे एक सिंधूतल, दार किंवा पायरी जिथून तुम्ही जुनं सोडून नवीन पातळीवर, नवीन आयुष्याच्या दिशेने जात आहात. हे कार्ड तुम्हाला सांगते की तुम्ही अशा एका टप्प्यावर आहात जिथे निर्णय, धैर्य आणि आत्मविश्वास आवश्यक आहे. तुम्ही आत्तापर्यंतच्या जुन्या सवयी, भीती किंवा मर्यादा मागे टाकून नवीन परिवर्तनासाठी तयार होत आहात. आता आपण या कार्डचे प्रतिमेचे विश्लेषण म्हणजेच इमेजरी एक्सप्लेनेशन बघणार आहोत. या कार्डमध्ये वरती एक जोडी पाय दाखवले आहेत जे जणू काही काठावर किंवा टोकावर उभे आहेत. त्या पायांखाली असलेली जागा काळी आणि ओबडधोबड आहे, जी दर्शवते की तुम्ही अजून स्थिर निर्णय घेतलेला नाही. खालची जागा तेजस्वी नारंगी आणि पिवळ्या रंगाची आहे, जी ज्वालामुखीसारखी ऊर्जा, नवीन आरंभ आणि सृजनशक्तीचे प्रतीक आहे. हे दृश्य असं वाटत आहे की तुम्ही अजून त्या उष्ण, ऊर्जायुक्त परिवर्तनात उडी मारलेली नाही, पण तुम्ही त्याच्या अगदी सीमारेषेवर उभे आहात. आता आपण या कार्डचे प्रकाश आणि सावली बाजू म्हणजे सकारात्मक आणि नकारात्मक पैलू, लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड सरळ येते, अपराईट येते, तेव्हा हे प्रकाश बाजू म्हणजे सकारात्मक पैलू दर्शवते. तर हे काय सांगते? ही वेळ नवीन अध्याय सुरू करण्याची आहे. तुम्ही एका नव्या स्वतःच्या शोधात आहात. ही जागा तुम्हाला शौर्य, चैतन्य आणि परिवर्तनाची ऊर्जा देते. तुम्हाला तुमचे जुने आत्मसत्ताक बंधन ओळखता येतील आणि त्यापासून मुक्ती मिळू शकेल. आता आपण या कार्डची सावली बाजू म्हणजे शॅडो ॲस्पेक्ट बघणार आहोत, नकारात्मक पैलू बघणार आहोत. जेव्हा कार्ड उलटे येते तेव्हा हे नकारात्मक पैलू दर्शवते, शॅडो ॲस्पेक्ट दर्शवते. थ्रेशोल्डवर काळ थांबणे तुम्हाला गोंधळात टाकते. निर्णय न घेता वेळ वाया जातो आहे. भीती, अपराध भावना किंवा आत्मसंशयामुळे तुम्ही आगेकूच टाळू शकता. कधी कधी आपण त्या उंबरठ्यावरच इतके अडकतो की काहीही घडत नाही आणि एक सुंदर संधी नष्ट होते. तर या कार्डचा तुमच्या आयुष्यामध्ये काय संदर्भ आहे हे आता आपण बघणार आहोत. सध्या तुमचे आयुष्य एका मोठ्या बदलाच्या उंबरठ्यावर आहे. कदाचित तुम्ही नोकरी, नातेसंबंध, राहण्याचं ठिकाण किंवा स्वतःच्या ओळखीबाबतचा निर्णय घेण्याच्या टप्प्यावर आहात. तुम्हाला जुनं मागे सोडून काहीतरी नवीन स्वीकारायचं आहे, पण अजून एक अंतिम उडी बाकी आहे. हे कार्ड तुम्हाला सांगतं की थांबू नका, उडी मारा. तर या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो? तुमचं नवीन आयुष्य फक्त एक निर्णय दूर आहे. भयाच्या पलीकडेच मुक्तता आहे. जर तुम्ही मागे वळलात तर तुम्हाला जुनेच साचे मिळतील. पुढे पडलात तर स्वतःच्या आत्म्याशी साक्षात्कार होईल. तुमच्या पायाखाली पेटत असलेली ही ऊर्जा ही तुमचीच सुप्त शक्ती आहे. तर हे कार्ड तुम्हाला कसे वाटले? तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. जर हे विश्लेषण तुम्हाला आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.